आनंद काय सर? हा गर्गे.
काय? हा हा ना, सुरू करा. मी तिथून लिहिलं, तिथून त्याचं लिहिलं.
हॅलो. 86 किलोची ब्रांज पदकासाठीची लढत चालू झाली आहे. नवी मुंबई विरुद्ध पुणे शहर. यानंतरची कुस्ती घ्यायची सर मग.
हा, 2 आणि 5. शिवाजी तांबे आणि सखाराम काळे.
Shivaji Tambe red costume, Sakaram
Kale
Kale blue costume. यानंतर आपली कुस्ती लागेल ब्रांज पदकासाठी 86 किलो. आहे आहे. 7 आणि 9.
7-9.
Anand Gadde red costume,
Score बोर्डवर बघायचं तिथे आहे.
ते आता पुढच्या कुस्तीचं पुकारत होतं.
पुढचीच चालू आहे 7-9. आता 2-5 घ्यायची. हे झालं का बाळा?
हो सर, कोणाची लागते मग? बरोबर आहे, तो गणेश जाधव होता.
2-5
गणेश जाधव 2 आणि
5. गणेश जाधव जिंकलाय ना?
रुपयाची लागतोय ना? हो हो.
तुझं बघून मी 1चा 5 केला आणि
हां हां, मग ते 2-5ची लावू रिपॅक.
हा
हो, रिपॅक 180.
2-5 घे. Shivaji Tambe,
Shivaji Tambe red costume, Ganesh Kale blue costume.
Ganesh Kale.
यानंतर आपली कुस्ती आहे ब्रांज पदकासाठी पैलवान खेमे डावाची पकड.
ए त्याला सांग तिथं नको भरू म्हणा, इथं आणून भर, नाही तर देऊ नको. सगळे गोमूत्र पाजतंय 4 वेळा. कालपासून त्याला सांगतो इथं भर. तो 15 कप भरेपर्यंत पहिला तो
थंड होतो.
तात्या चांगलं सांगते म्हणा जरा. काय सांगितलं तात्या त्याला? काय झालं?
सांगितलं त्याला, म्हणून भरलाय तिकडे देऊन याचा.
अहो ते 15 कप भरेपर्यंत ते गार होत, परत ते इथं येत आहे वाटीत वाटीत.
माझं माझं म्हणणं इथं टेबल आहे ना, यांना तिथंच येईन, तिथंच भरून दिलं लगेच.
तेव्हा आता तो ये ना सांग.
रेड कॉस्ट्यूम आक्रमकता धारण केली आणि भारंदार मारण्याचा प्रयत्न चालू केला.
हा, इथं भरा भरा इथं.
शिवाजी तांबे रेड कॉस्ट्यूम मध्ये या, सखाराम काळे ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये या. यानंतर आपली कुस्ती आहे ब्रॉन्झ पदकासाठी 86 किलो.
पास करायचं सर, पास करा पण.
त्यानंतर 92चे तयार राहा.
सर, हे घ्या, गरम गरम घ्या बरं.
हा, त्यांच्या
यानंतर 92 किलो. 30 सेकंदाची विश्रांती.
पहिल्यांदा गरम प्यायला मिळाला आज. मेजर
देतो ना.
मॅडमला द्या, मॅडम.
भेटला का भाऊ?
ती पण कॉफी करू.
घ्या की, त्यांना द्या पहिले.
थोडाच जरा.
शिवाजी तांबे रेड कॉस्ट्यूम मध्ये या आणि काळेल पैलवान ब्ल्यू कॉस्ट्यूम. यानंतर आपली कुस्ती लागते.
2-5.
मस्त
ए ही घे आता पहिली. ते मगाशी
7-4. एक पैलवान एक कोच. चला बाहेरून बॅरिकेडच्या ओरडू नका, विनंती आपणाला. 7-6. लाल. आखाडा प्रमुख मारुती सातव सर.
कुंदे फेकलाय. बोला, तुम्ही कुंदा फेकला? हा, तुम्ही कोणाला दिले? Blue 2 point, challenge lost. अजून एक पॉइंट आहे ब्ल्यूला. Hello hello hello
Blue coach, blue कोचच्या बाजूला उभे असलेले पुणे शहर पाठीसारखा जरा.
गुणफलक 7-7 इक्वाल. ओरडू नका, बाहेरून ओरडू नका, विनंती.
सर सर सर, थोडं वेळ मॅच थांबवा, मॅच थांबवा जरा. सगळे प्लेअर पाठीमागे जातील, कुणी थांबणार नाही तर.
चला बॅरिकेडच्या बाहेर चला.
चला सगळे बॅरिकेडच्या बाहेर. पैलवान कुस्ती थांबून ठेवा सर, सर कुस्ती थांबून ठेवा.
चैतन्य, ते 4-5 जण बाहेर चला.
आपला पोलीस खातं आहे, शिस्तप्रिय खातं आहे, तुम्ही बेशिस्तपणा करू नका. पाठी जरा
हा चालू करा सर.
सुरू कर.
गुणफलक लाल 7 निळा 7. कुणाची अखंड साधना तर कुणाची कुस्ती मेहनत फलास येते ते बघूया. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती 86 किलोची ब्रांज पदकासाठी 2 गुणांची कमाई. रेड कॉस्ट्यूमचे आनंद पैलवान. यानंतर शिवाजी तांबे रेड कॉस्ट्यूम आणि काळेल पैलवान blue costume. Sakharam Kalel blue costume मध्ये येतील.
28 सेकंद. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता ही रहता है. आणि हो, संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूमचे आनंद पैलवान गुणांच्या आधारे विजयी. चला,
पैसे किती मागितले?
शिवाजी तांबे, नवी मुंबई, आनंद पैलवान विजयी.
त्यानंतर येते स्पर्धेला.
शिवाजी तांबे चला, रेड कॉस्ट्यूम.
मी रात्रभर जागून आलो,
सखाराम काळेल ब्ल्यू कॉस्ट्यूम.
कालही उशीर.
86 किलो ब्रांज पदकासाठी लढत.
माझ्या आकडे विचारायचे तुम्ही ज्युनियर आहात का काय? कोण जिंकला? 7 9 1 7 9. हा, घेऊन टाका तिकडे.